नमस्कार, तुमचं लीना स्वातीज किचनमध्ये स्वागत आहे. आता गणपती बाप्पा येत आहेत ना आपल्याकडे, त्यांना काय आवडतात? मोदक. तर आपण आता मोदक करूया. मी आज तुम्हाला मैद्याचे तळायचे मोदक दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. 2 वाट्या मैदा घेतलाय, 2 वाट्या खोबऱ्याचा किस घेतलाय, 2 वाट्याला थोडीशी कमी पिठी साखर घेतली आहे, तळणासाठी आणि मोहनसाठी तेल घेतलंय आणि जायफळ वेलची पावडर घेतली आहे. आता आपण काय करूया, हा किस आहे ना, हा पहिल्यांदा भाजून घेऊया, म्हणजे मोदक जास्त दिवस टिकतात, खऊट होत नाही मग. चला तर मग मी आता गॅस पेटवते. आता आपण खोबऱ्याचा किस भाजून घेऊया, म्हणजे मोदक जास्त दिवस टिकतील आपले, लवकर खऊट होणार नाहीत. मंद आचेवरती खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा, खुसखुशीत होईस तोपर्यंत. मी आता गॅस बंद करून दिला आहे आणि कढईच्या तापात थोडंसं शेकून घ्यायचं. थोडंसं मंद आचेवर भाजलं तरी थोडंसं ब्राऊन होतच ते. आणि मग हे बघा, असं छान वाजायला लागतं आणि चाळायला हलकं जातं आपल्याला. मग आता समजायचं आपलं खोबरं छान भाजलं गेलंय. खोबऱ्यातला सगळा ओलावा निघून जातो आणि ते खुसखुशीत होतं. आता आपण त्याला ताटात किंवा परातीत काढून घेऊया. आता आपण परातीत खोबरं काढून घेऊया. आता याला थोडं गार करूया. आणि थोडं किस आहे ना, आपण असं चुरून घेऊया. बघा झाले की नाही खुसखुशीत आहे बघा. हे बघा, आला की नाही आवाज? मला पिठी साखर जास्त वाटली म्हणून मी थोडीशी काढून घेतली आणि मी आता ते सगळं एकजीव करून घेते. आता आपण वेलची जायफळ पावडर टाकूया. आता आपण मैदा घेऊया. आता आपण त्याला मोहन टाकूया तेलाचं मैद्याला.
मी आता एवढी पळी टाकली आहे. पहिल्यांदा तेल मी चोळून घेते मैद्याला, नंतर बघते लागलं तर गेलं. अजून थोडं तेल टाकूया, एक हात चमचा पोहे खायचा. बघा अशा प्रकारे तेल मैद्याला चोळून घेतलं चांगलं. बघा असं मोहन झालं पाहिजे. आता आपण पाणी टाकून भिजवून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि भिजवायचं. जास्त घट्ट पण नाही आणि सैल पण नाही, मीडियम भिजायचं. आता बघा हा गोळा छान आपण मळून घेऊया आणि 10 मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे तो छान मुरेल. आपण 10 मिनिटं मैदा मुरायला ठेवला होता, तो मुरला आहे. आता तो छान मऊसर झाला आहे. आता आपण त्याला छान मळून घेऊया परत एकदा. 3 सारखे गोळे करून घेऊ आणि आता लाटून घेऊया. अशी पोळी लाटल्यानंतर हे असं ग्लासने आकार देऊन घ्यायचा, म्हणजे सगळे मोदक सारखे होतात. आणि ही पोळी लाटताना जास्त बारीक लाटायची नाही, जाडसरच ठेवायची. अशा प्रकारे हे पाते लाटून घेतले मी मोदकाचे पुऱ्या त्या. आता मोदकामध्ये सारण भरताना भरपूर सारण भरायचं, म्हणजे मोदक छान लागतो. हे बघा केवढा गच्च भरलाय मी, असं भरायचं.
आता मोदक तळायला घेतलेत आणि तेल तापल्यानंतर मंद आच करायची आणि मग मोदक तळायला घ्यायचे आणि असं हलवत राहायचं, त्याच्यावरती तेल टाकत राहायचं असं, म्हणजे छान तळले जातात. अशा प्रकारे आपले मोदक तळले गेले. असं छान त्याला ब्राऊन शेड आली पाहिजे आणि एकसारखं त्याच्यावरती असं तेल टाकायचं म्हणजे ते एकसारखे तळले जातात. अशा प्रकारे आपले 2 वाटी मैद्यामध्ये हे 21 मोदक झालेले आहेत. चला आता आपले गणपती बाप्पाचे मोदक तर तयार झाले. चला गणपती बाप्पा मोरया. अशाच प्रकारे तुम्ही मी केलेल्या मोदकांची रेसिपी घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कसे वाटले तुम्हाला ते. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसाठी. Bye bye.